पापलेट फ्राय बनवण्यासाठी मी इथे दोन पापलेट स्वच्छ धुवून हे एका पापलेटचे चार तुकडे केलेले आहेत आणि स्वच्छ दोन तीन वेळा पाण्यात धुवून घेतलेले आहेत. पापलेला पापलेटला तसे खवले नसतात, पण स्वच्छ धुतले की मग त्याचा उग्र वास असतो, अगदी तो निघून जाईपर्यंत चांगले धुवायचे आहेत. पापलेट फ्राय बनवण्यासाठी मी इथे दोन पापलेट, त्याचे एका पापलेटचे चार तुकडे असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे अर्धा तास तरी, कमीत कमी अर्धा तास त्याला आपण मॅरिनेट करून ठेवणार आहोत. त्याच्यासाठी आपण इथे मीठ घालायचं आहे, नंतर एक चमचा हळद, लाल तिखट दोन चमचे, धणा जिरं पावडर आणि कोकम. हे पाच सहा कोकमच्या पाकळ्या आहेत. त्याला व्यवस्थित छान मिक्स करून हे अर्धा तास, कमीत कमी अर्धा तास ठेवून द्यायचं आहे. म्हणजे जो आपला मच्छीचा जो उग्रवास असतो तो निघून जातो आणि आपल्याला पापलेट खायलासुद्धा चविष्ट लागतात. मसाला सगळ्याला लागेल असं व्यवस्थित त्याला मिक्स करायचं आहे. हे असंच आपण आता ठेवून द्यायचं आहे अर्धा तास. तर पापलेट फ्राय करायसाठी आपल्याला इथे कोटिंगसाठी हे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तेवढाच आपल्याला हा बारीक रवा घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचं आहे. कोटिंगमध्ये पण टाकलं ना लाल तिखट वगैरे की मग कवर आपल्याला असं बेचव लागत नाही, तेही छान चव येते त्याची. आणि मीठ टाकायचं आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग ह्याच्यात एक एक पापलेट आपल्याला गुळून पीस घेऊन गुळून तो मग तळायचा आहे आपल्याला. रव्यामुळे कुरकुरीत होतात आणि बेस आपलं तांदळाच्या पिठामुळे चांगले कडक राहतात जास्त वेळ. अगदी दोन तीन तासाने तुम्ही जेवलात तळून झाल्यानंतर तरी ते तसेच मस्त कडक खुसखुशीत राहतात. तवा तापलेला आहे आपला चांगला, तर त्याच्यात तेल टाकूया आपण.
आता एक एक पीस पापलेटचा आपल्याला घेऊन जे मॅरिनेट केलं होतं आपण, हे मॅरिनेट केलं होतं छान, आता अगदी एक तास होऊन गेलेला आहे. मी दुसरी कामं करत होते तोपर्यंत. आता आपण हे एक एक पीस ह्याच्यामध्ये जे आपण बनवलेलं आहे त्याचं त्याचं कोटिंग त्याच्यामध्ये असं व्यवस्थित सगळ्या बाजूने घोळून मग त्याला सोडायचं. अगदी स्लो गॅसवरच आपल्याला तळायचे आहेत, म्हणजे ते पूर्णपणे आतपर्यंत चांगले शिजून निघतात. फास्ट गॅस केला तर काय वरून वरून ते करपतं आणि आतून कच्चंच राहतं फिश. त्यामुळे नेहमी फिश तळताना गॅस अगदी स्लो करायचा आहे आणि अगदी व्यवस्थित शांत अगदी शेवटी फिश तळायला घ्यायचे सगळं काम झाल्यावर. आपण परतून बघूया. हे बघा, छान शिजलेलं आहे. असंच सगळे पापलेट पोळी अशा करायचे या डायरेक्शनमध्ये. परत त्याला दोन तीन मिनटं शिजू द्यायचं आहे. अशा प्रकारे ही आता खालची बाजू जी नाही शिजलेली आहे ती आपण शिजवून घ्यायची. म्हणजे सगळ्या बाजूने आपलं पापलेट चांगलं शिजलं जाईल आतूनही. चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असा छोट्या छोट्या टिप्स, पारंपरिक रेसिपीजची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील.
तळून झालेले पीस असे तव्याला वर लावून ठेवायचे, म्हणजे जास्तीचं तेलही नितळतं आणि ते जास्त कुरकुरीत होतात आणखी. अशा प्रकारे आपण सगळे हे फिश तळून घ्यायचे. अगदी सोपं आहे. अशा प्रकारे कोणत्याही तुम्ही फिश तळू शकता. मांदेली आहे, बोंबील आहे, सुरमई, अगदी सेम प्रोसिजर आहे सगळ्याची. नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये कळवा की दुसऱ्या कोणत्या रेसिपीज तुम्हाला <clears throat> बनवायच्या आहेत. असेच मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.